नमस्कार मित्रांनो, Shivay Academy या ऑनलाईन ॲप्लिकेशन, यूट्यूब, इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मला तुमचं हार्दिक स्वागत आहे. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलही शिवाय अकॅडमीचं उपलब्ध आहे. मी विशाल रमेशचंद्र पवार, राज्यसेवा पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण वर्ष दोन हजार तेवीस आणि आजचा विषय आहे भारतीय अर्थव्यवस्था, यामध्ये तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. सर्वप्रथम काही डिस्क्लेमर देतो मित्रांनो. कधीही प्रश्नपत्रिका विश्लेषण करत असताना त्या पर्टिक्युलर प्रश्नाचं उत्तर काय आहे हे बघण्याच्या अगोदर त्या प्रश्नाला काय हवं आहे, त्या प्रश्नाची मागणी काय आहे हे पहिल्यांदा तुम्हाला कळालं पाहिजे. नंबर क्रमांक दोन, प्रश्नातले जे शब्द आहे त्या शब्दांच्या ज्या संकल्पना आहेत त्या तुमच्या स्पष्ट असल्या पाहिजे. प्रश्न, प्रश्नातले शब्द, त्या शब्दांची संकल्पना हे ज्या वेळेला तुम्हाला स्पष्ट असेल त्यावेळेला तुम्हाला दिलेल्या चार ऑप्शन्समधून उत्तर निवडलं अत्यंत सोपं जाणार आहे किंवा सोपं जाऊ शकतं. आताच्या या सध्याच्या स्पर्धा परीक्षेच्या डिजिटल मार्गदर्शनाचा जो ओसंडून महापूर वाढतो आहे किंवा वाहतो आहे, यामध्ये सर्वप्रथम सर्वीकडे विश्लेषण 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 सुरू आहे. प्रश्न वाचायचा, त्याच्यापैकी चार ऑप्शन वाचायचे, उत्तर द्यायचं, त्या उत्तर काय आहे याचं अगं पगं काहीतरी सोल्युशन द्यायचं. मात्र कोणीही हे सांगायला तयार नाही की प्रश्न मला वाचायचं कसं, संकल्पना त्याला मदत करू शकतात का. या बाबतीमध्ये पुरेपूररित्या आपण आज या विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला कळणारच आहे की कशा पद्धतीने विश्लेषण करणं अपेक्षित असतं. दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा राज्यसेवेचा प्रश्न होता, नागरिकीकरण म्हणजे काय. आता नागरिकीकरण म्हणजे काय याच्यामध्ये ज्या वेळेला तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत हे ऑप्शन सोडून पहिल्यांदा एक लक्षात घ्या की नागरिकीकरणाला इंग्रजीमध्ये काय म्हटलेलं आहे आयोगाने प्रश्नामध्ये, तर अर्बनायझेशन. ओके, मग आता मला सांगा अर्बन म्हणजे काय, तर शहरी किंवा शहर. ओके, आता शहर या संदर्भात या ठिकाणी किती ऑप्शन्स उपलब्ध आहेत, दोन. ओके, आता ज्या वेळेला अर्बनायझेशन किंवा मराठीमध्ये नागरिकीकरण याचं उत्तर म्हणजे काय किंवा या शब्दाचा अर्थ म्हणजे काय ज्या वेळेला आपल्याला विचारला आहे त्यावेळेला शहरामध्ये लोकांचं येणं, येतंय लक्षात. मग या येण्याला काय म्हणतात, तर येण्याला म्हणतात केंद्रीकरण होणं, आणि जाण्याला काय म्हणतात तर विकेंद्रीकरण. मग शहरामध्ये जो लोक ज्या वेळेला जास्तीत जास्त येतात त्याला म्हणतात शहरामध्ये लोकसंख्येचं काय होणं, केंद्रीकरण होणं. ज्या वेळेला संकल्पना स्पष्ट झाली, अर्बन हा शब्द प्रश्नामधलाच ज्या वेळेला स्पष्ट झाला त्यावेळेला दिलेल्या ऑप्शन्समध्ये उत्तरं कट करणं, विकेंद्रीकरण येऊ शकत नाही. केंद्रीकरण आहे मात्र खेड्यात नाही, घनतेचा संबंध नाही. उरलेलं उत्तर आहे ऑप्शन अ, त्याला दिलेला पर्याय म्हणजे तुमच्यासमोर आहे फक्त अ, that is answer. वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
अटल पुनरुज्जीवन व शहरी परिवर्तन अभियान अमृत विषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? काय विचारलंय मित्रांनो? बरोबर नाही म्हणजे काय शोधायचं आहे? चुकीचे विधान शोधायचे आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला काय शोधायचं आहे हे स्पष्ट असणं गरजेचं आहे. चला, अमृत ला या ठिकाणी काय प्रॉपरली मेन्शन केलेलं आहे? Atal Mission for Regeneration and Urban Transformation, that is AMRUT. आणि इनकरेक्ट शोधायचं आहे. काय आहे शब्दातच? मिशन कसलं आहे? रिज्युनिवेशन अँड अर्बन ट्रान्सफॉर्मेशन. आता या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये, या परिवर्तनामध्ये कुठंही फक्त एक घटक मेन्शन केलेला आहे का? तर नाही. तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण रिज्युनिवेशन महत्वाच्या घटकांच्या गरजांच्या बाबतीमध्ये हे मिशन आहे असं स्पष्ट होतं. मराठीमधून ज्या वेळेला वाचाल त्याही वेळेला शहरी परिवर्तन हा भाग दिलेला आहे ट्रान्सफॉर्मेशन अभियानाचा, आणि चुकीचं विधान ओळखायचं आहे. अमृत हे भारत सरकारचे प्रमुख अभियान आहे. आता भारत सरकारचं आहे का, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे का? तर यस, त्याच्यामुळे पहिलं बरोबर आहे. गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाच्या संदर्भात आहे का? तर हो. रिज्युनिवेशनचा हा कार्यक्रम गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयातर्फे राबवला जातो आहे. म्हणजे या ऑप्शनला तुमची कोणती कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे? तर तुमची स्कीम, योजना आणि ती योजना कोणत्या विभागामार्फत किंवा मंत्रालयामार्फत राबवली जाते हे पण तुमच्याकडे स्पष्ट फॅक्च्युअल डेटा असला पाहिजे. आज हे विधान बरोबर आहे, मात्र उद्या जो प्रश्न विचारला जाईल कदाचित त्यामध्ये ते प्रश्न असंच ठेवतील आणि या ठिकाणी मंत्रालयाचं नाव बदलवून टाकतील, मग काय कराल? विधान नंबर तीन, ते देशभरातील शहरांमधील पाण्याच्या पुरवठ्याची आव्हाने सोडवते. चौथं, पंचवीस जून दोन हजार पंधरा मध्ये देशातील पाचशे शहरांमध्ये ते कार्यान्वित करण्यात आले. आता बघा, तिसरं जे विधान आहे त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन बघा. It addresses the challenges of water supply in cities across the country. पूर्ण शहरा, देशभरातील शहरांमध्ये सुधारणा किंवा करणार आहेत, परिवर्तन करणार आहेत शहरी भागांमधील. योजनेमध्ये शहरी भाग आहे, ऑप्शनमध्ये पण शहरी भाग आहे, मात्र अडचण आहे की इथं फक्त फोकस एका घटकावर केलेलं आहे, पाण्याच्या पुरवठ्याचे आव्हान सोड नाही, ते पाण्याच्या पुरवठ्यासोबत मलनिस्सारण, घनकचरा व्यवस्थापन यामध्येही ते काम करणार आहे. म्हणून फक्त पाण्याच्या पुरवठ्यावर या तिसऱ्या ऑप्शननी फोकस केल्यामुळे ते विधान चुकीचं आहे आणि आपल्याला ते चुकीचंच विधान निवडायचं आहे, हे यामध्ये आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून थर्ड वन is wrong. सोबत तुम्हाला फॅक्च्युअल डेटा आहे किंवा स्टॅटिक्स आहे, आकडेवारी आहे. पंचवीस जून दोन हजार पंधरा ही तारीख दिलेली आहे. पाचशे शहरांमध्ये राबवण्यात आली सुरुवातीला. सुरुवातीला ती पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवण्यात सुरुवात झाली प्रायोगिक तत्वावर.
येते लक्षात? हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. आता कोणतं चुकीचं नाही, ज्या वेळेला तुम्हाला अमृत ही फक्त योजनेचं नाव माहिती आहे आणि अटल पुनरुज्जीवन आणि शहरी शहराच्या प्रमुख गरजांचं पुनरुज्जीवन, प्रमुख गरजांमध्ये फक्त पाणीच थोडी येतं, म्हणून हे चुकीचं आहे. ओके, चलो नेक्स्ट. जेव्हा एखादा कुटुंबाचा वंचितता गुणांक टिंबटिंब टक्के किंवा त्यापेक्षा अधिक असतो त्यावेळेला ते कुटुंब अनेक अंगाने बहुमित दारिद्र्य म्हणजे मल्टिपल डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स किंवा मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असं त्याला म्हणतात. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो वारंवार आयोगाकडून भूतकाळात विचारला गेलेला आहे, कारण की तुमच्या माझ्या सिलेबसचा आणि विशेष करून इकॉनॉमीच्या सिलेबसमध्ये महत्त्वाचा टॉपिक आहे पॉवर्टी. आता या पॉवर्टीमध्ये जो एक निर्देशांक आहे त्याला म्हणतात मल्टिपल डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. येतं लक्षात, त्याला शॉर्टकटमध्ये एम पी आय म्हणतात. ओके, मग हा निर्देशांक किती ठरवण्यात आलेला आहे मोजण्यासाठी? तेहतीस पूर्णांक तीन टक्के ठरवण्यात आलेला आहे. भूतकाळातले जर ज्यावेळेला आपण प्रश्नपत्रिका उलगडून बघाल, आज आपण ते दोन हजार तेवीसची चर्चा करतो आहोत, दोन हजार तेवीसच्या अगोदर ज्यावेळेला प्रश्नपत्रिका बघाल तर तुम्हाला प्रत्येक वर्षी तुम्हाला एम डी एम पी आयबद्दल, त्याच्या निर्देशांक तो भौमितिकमध्ये आहे की गणितीमध्ये आहे याबद्दल प्रश्न विचारलेले दिसतील आणि आता तुम्हाला दिसेल की त्याच्या गुणांकाबद्दल प्रश्न विचारलेला आहे. आता हा झाला फॅक्च्युअल भाग. या फॅक्ट्स आणि फिगर तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे, मात्र तो कसा कसा विचारला गेला भूतकाळात हेही मी तुमच्या डोळ्यासमोर स्पष्ट करून सांगितलेलं आहे. For so for this reason the proper answer is thirty three point three percent. Okay, चलो नेक्स्ट. एखादा देश गरीब असतो कारण तो गरीबच असतो. आता इथं परत काय आलं? गरिबी, पॉवर्टी. आता कोणी गरिबीबद्दल काय बोललं हे तुम्हाला स्पष्टरित्या फॅक्च्युअल डेटा माहीतच पाहिजे. There is no concept. या ठिकाणी संकल्पना नाहीच आहे, या ठिकाणी काय आहे? फॅक्ट्स आहे. मग गरिबीबद्दल कोणाचं काय विधान आहे येत्या लक्षात, वाढीबद्दल कोणा, इकॉनॉमिक ग्रोथबद्दल कोणाचं काय विधान आहे, डेव्हलपमेंटबद्दल कोणाचं काय विधान आहे, हे माहीत असणं गरजेचं आहे. पॉव्हर्टीबद्दल कोणाचं काय विधान आहे, पॉप्युलेशनबद्दल कोणाचं काय विधान आहे, असं प्रमुख अर्थतज्ञांची मतं, आणि ती काही मोजकी आहेत, पाच ते दहा असतील प्रत्येकीच्यामध्ये, ती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे असं या प्रश्नावरून तुम्हाला मला स्पष्ट होत आहे, कारण की आयोगाने तसे वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. चला नेक्स्ट. संतुलित वृद्धी सिद्धांतानुसार टिंबटिंबमध्ये संतुलनाची गरज आहे. आता बॅलन्स्ड ग्रोथ थिअरी कशाबद्दल विचारलेलं आहे? संतुलित वृद्धी कशामध्ये? अर्थव्यवस्थेमध्ये. अर्थव्यवस्था ज्या वेळेला संतुलित करायची असते त्यावेळेला अर्थव्यवस्था संतुलित करणं म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये सर्व क्षेत्र येतात. या सर्व क्षेत्रांमध्ये काय असला पाहिजे? समन्वय असला पाहिजे. ही झाली तुमची ओव्हरऑल कॉन्सेप्ट.
उपभोग्य वस्तू व औद्योगिक वस्तू यांच्यामध्ये संतुलन असलं पाहिजे, भांडवली वस्तू आणि औद्योगिक वस्तू याच्यामध्ये संतुलन असलं पाहिजे, कृषी क्षेत्र व औद्योगिक क्षेत्र याच्यामध्ये संतुलन असलं पाहिजे की अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रांमध्ये संतुलन असलं पाहिजे? तर उत्तर आहे सर्व क्षेत्र आणि उपलब्ध हिच्यामध्ये ऑप्शन आहे ड. कळालं? That is the finest way to find the answer. हा सगळ्यात सोपा आणि साधा मार्ग आहे. ठीक आहे. शुम्पीटर यांच्या मते विकास म्हणजे स्थितिशील स्थितीत खंडित आणि उत्स्फूर्त बदल होय, तर वृद्धी म्हणजे क्रमशः आणि स्थिर दीर्घकालीन बदल जो हळूवार बचत आणि लोकसंख्येच्या वाढीमुळे होतो. आता शुम्पीटर हे अर्थतज्ञ आहेत. आता या अर्थतज्ञाने दो, दोन घटकांबद्दल विधानं केलेली आहेत, एक विकासाबद्दल आणि एक वृद्धीबद्दल. That means development and growth. तुम्हाला या कॉन्सेप्ट क्लिअर असल्या पाहिजे. कोणत्या कॉन्सेप्ट? Development and growth. आता बघा मित्रांनो, डेव्हलपमेंट ही कशी असते? ही स्पॉन्टेनियस असते, येते लक्षात? ती डिसकंटिन्युअस असते, ती अशी सलग होणारी प्रक्रिया नाही आहे. भूतकाळात गेन केलेल्याचं ॲप्लिकेशन प्रॉपरली टप्प्याटप्प्याने ज्या वेळेला केलं जातं आणि टप्प्याटप्प्याने करत असताना जो स्पॉन्टेनियसली बदल, उत्स्फूर्त बदल दिसून येतो त्याला म्हणतात डेव्हलपमेंट. आता हीच व्याख्या याच्यामध्ये रिप्लिकेट किंवा रिफ्लेक्ट होते का? तर हो, उत्स्फूर्त बदल आहे, स्थितिशील आहे आणि स्थितीत खंडित आहे, म्हणजे ती स्टेप बाय स्टेप किंवा डिसकंटिन्युअस असते, कंटिन्युअस नसते. ती कशी असते? डिसकंटिन्युअस असते. हेच म्हटलं आहे का इंग्रजीमध्ये? Development is discontinuous and spontaneous change in कशामध्ये? स्टेशनरी स्टेटमध्ये, म्हणजे स्थिर अवस्थेत कसा बदल असतो? उत्स्फूर्त बदल असतो. स्थिर व्यवस्थेत उत्स्फूर्त बदल, डेव्हलपमेंट, बरोबर. चला, पहिलं विधान तर बरोबर निघालं. तर वृद्धी म्हणजे क्रमशः आणि स्थिरकाली स्थिर दीर्घकालीन बदल होय. आता बघा, वृद्धी म्हणजे काय? तर क्रमशः, कंटिन्युअस, स्थिर, कॉन्स्टंट, लॉंग रन चेन आहे, जो कशामुळे होतो? स्लोली जी सेव्हिंग वाढते त्याच्यामुळे आणि पॉप्युलेशन पण त्याच्या सायमल्टेनियसली वाढते त्याच्यामुळे. ग्रोथ कशाला म्हणतात? दिस स्टेप बाय स्टेप होते, ग्रॅज्युएट ग्रॅज्युअल इन्क्रीज असते त्याच्यामध्ये. आहे gradual increase? Yes. Long run आहे? यस. दीर्घकालीन आहे. ओके. हा तुमच्या कशाचा भाग आहे? वृद्धीचा भाग आहे. म्हणून दोघंही विकासाच्या आणि वृद्धीचे पॅरामीटर्स, घटक जे आहे ते या व्याख्येमध्ये रिफ्लेक्ट होत आहेत. म्हणून आणि म्हणूनच दोघंही विधानं बरोबर निघतायत. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं माझं या ठिकाणी उत्तर असणार आहे. कॉन्सेप्ट का महत्वाची असते आतापर्यंत तुम्हाला कळालं असेल मित्रांनो.
पुढचा प्रश्न, रंगराजन समिती दोन हजार चौदा मधली वर्ष दोन हजार अकरा बारासाठी दारिद्र्य रेषेसाठी दरडोई उपभोग खर्च पर कॅपिटा एक्सपेंडिचर किती ठरवला होता शहरी भागासाठी आणि ग्रामीण भागासाठी? तर आता या ठिकाणी कॉन्सेप्ट ज्या वेळेला बघतात त्यावेळेला तुम्हाला एक लक्षात येईल, शहरी व ग्रामीण भागातील जी रक्कम आहे त्याच्यामध्ये फरक पंधराचा आहे. तुम्ही हे घ्या, तुम्ही पंचावन्न चाळीस घ्या, तुम्ही सत्तेचाळीस बत्तीस घ्या, तुम्ही साठ पंचेचाळीस घ्या, प्रत्येकामध्ये चारही ऑप्शन्समध्ये कितीचा फरक आहे शहरी आणि ग्रामीणमध्ये? रुपीज पंधराचा. पण ज्या वेळेला दारिद्र्य रेषा निश्चित केली जाते त्यावेळेला अशा राऊंड फिगर कधीच येत नाही. मग विदाऊट राऊंड फिगर तुमच्याकडे असणारा डेटा स्टॅटिक्स कोणते आहेत? फक्त आणि फक्त हेच आहेत. आणि म्हणून तुमचं माझं उत्तर या ठिकाणी निश्चित होतं, ते म्हणजे सत्तेचाळीस रुपये शहरी भागासाठी आणि बत्तीस रुपये ग्रामीण भागासाठी. हे झालं कॉन्सेप्ट आणि लॉजिक. अदरवाईज तुम्हाला पाठ करावा लागेल. तुमची बुद्धी पाठांतरामध्ये योग्य ठिकाणी खर्च केली पाहिजे किंवा वापरली पाहिजे असं मला वाटतं. चला नेक्स्ट, दोन हजार चौदामध्ये शासनाने वित्तीय समावेशनासाठी खालीलपैकी कोणती योजना अंमलात आणली? आता तुम्हाला वित्तीय म्हणजे काय? फायनान्शियल. समावेशन म्हणजे काय? तर inclusion. Financial plus inclusion, finance संदर्भात या ठिकाणी प्रत्येक बाब आहे. डिमॉनिटायझेशन जे झालेलं होतं ते नोटांच्या संदर्भात आणि नोटा म्हणजेच फायनान्स, संपत्तीमध्ये फायनान्स येतो. प्रधानमंत्री जनधन योजना ही बँक अकाउंट ओपनिंगच्या संदर्भात आहे, त्याच्यामुळे ही फायनान्स येते. मग प्राथमिक प्रश्न ठरू शकतो की वरीलपैकी सर्व आहेत का? तर नाही, या तीनही वित्तीय आहेत मात्र समावेशनाच्या नाही. समावेशन ही या ठिकाणी कॉन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. कोणती concept? Inclusion. This is the proper concept requirement of this question. Okay, मग इन्क्लुजन म्हणजे काय? इन्क्लुजन म्हणजे साधा सरळ सोपा अर्थ, आत समावेश करून घेणे. जे यापूर्वी आत नव्हते त्यांना आत घेणे. आता निश्चलनीकरणामुळे मुळे नोटा आत आल्या की बाहेर गेल्या, व्यवस्थेच्या बाहेर गेल्या, रद्द झाल्या, त्याच्यामुळे पहिलं ऑप्शन नाही. पहिलं ऑप्शन नाही म्हणजे वरीलपैकी सर्व नाही. संपत्ती विवरण योजना, प्रॉपर्टी डिस्क्लोजर स्कीम, हिच्यामध्ये फक्त डिस्क्लोज होते, कोणाला आत घेतलं जात नाही आणि बाहेर टाकलं जात नाही, फक्त तुम्हाला संपत्तीचं विवरण द्यायचं आहे, त्याच्यामुळे हे नाही. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असो अगर नसो, तुमचं उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन, प्रधानमंत्री जनधन योजना, जे बँक अकाउंट ओपन करून दिले कोणाला? गरीब व्यक्तींना. कोणत्याही इतके रुपये ठेवले पाहिजे तितके रुपये ठेवले पाहिजे अकाउंट ओपनिंगसाठी, ही अट न ठेवता त्यांचा फायनान्स सिस्टीममध्ये बँकेमध्ये समावेश करून घेतला, इन्क्लुजन करून घेतलं, म्हणून ती योजना ठरली financial inclusion. Are you getting this point clear? कळत आहे मित्रांनो? चला, जेंडर बजेट म्हणजे काय? सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट आहे ती म्हणजे जेंडर. आता जेंडर स्टडी ही जर कॉन्सेप्ट तुमची क्लिअर असेल किंवा हा जरी शब्द तुम्हाला जेंडर जेंडर म्हणजे काय, तर फक्त या ठिकाणी सेपरेट स्टडी ऑफ वुमन्स. कशाबद्दल बोलतोय आपण? जेंडर या फक्त शब्दाबद्दल बोलतोय. म्हणजे जेंडर म्हणजे कोण, तर जेंडर म्हणजे वुमन. आता या ठिकाणी महिलांसाठी कोणकोणते कुठं कुठं शब्द आलेला आहे? या ठिकाणी महिला आहे, या ठिकाणी महिला आहे, म्हणजे तुमचे हे हे ऑप्शन कट झाले. आता जेंडर बजेट म्हणजे काय? महिलांसाठी स्वतंत्र बजेट मांडायचा का? तर वेगळा नाही, साधारण अर्थसंकल्पामध्ये फक्त तरतुदी फक्त स्वतंत्ररित्या मांडायच्या. म्हणून option number four is our proper answer. येतं मित्रांनो लक्षात? स्वतंत्र तरतूद असते कशामध्ये? नियमित अर्थसंकल्पात. कोणासाठी? महिलांसाठी. हे काय झालं एवढं? कॉन्सेप्ट, कॉन्सेप्ट आणि फक्त कॉन्सेप्ट. आता उदाहरण देतो मी. जर तुम्हाला आता या ठिकाणी म्हटलं, आता एक संकल्पनाच घेऊया दुसरी, जेंडर एम्पॉवरमेंट. मग याचा अर्थ मराठीमध्ये लिंग सक्षमीकरण होतो, मात्र पुरुष आणि स्त्री दोघंही किंवा नपुसकलिंगी, तृतीयपंथी या सर्वांचं सक्षमीकरण का? तर नाही. लिंग सक्षमीकरण हे जे जेंडर एम्पॉवरमेंटचं मराठी भाषांतर आहे यामध्येही फक्त आणि फक्त कोणाचा विचार केला जातो? महिला. आणि म्हणून त्याला शुद्ध मराठी भाषेमध्ये दुसरा पर्यायी शब्द वापरला जातो, जेंडर एम्पॉवरमेंट म्हणजे महिला सक्षमीकरण. म्हणून या ठिकाणी कॉन्सेप्ट कोणती आली मित्रांनो? Gender is the concept. चला, खालीलपैकी कोणते प्रमुख धोरणात्मक हस्तक्षेप हे भारतातील भूसुधारणांचा भाग होते? भू म्हणजेच काय? जमीन सुधारणा. भूधारणांचे एकत्रीकरण आहे. जमीन म्हणजेच भूधारणेवर कमाल मर्यादा निश्चित केली गेली, सिलिंग ऍक्ट वगैरे लावला गेला, कॉन्सेप्ट आहे हो. जमिनीच्या मालकीवर कुळांचा अधिकार, कुळ वहिवाट कायदा, जमीन सुधारणा होती हो. मध्यस्थांचे निर्मूलन झाले म्हणजे कोण मध्यस्थी? जमीनदार.
कसणारे आणि मूळ मालक याच्यामध्ये जमीनदार होते. येते लक्षात? म्हणजे हे सर्व काय आहेत, हे सर्व काय आले तुमचे, हे सर्व अ ब क ड भूसुधारणांचा भाग होते. मग सर्व आहेत म्हणून वरीलपैकी सर्व हे त्याचं उत्तर. प्रश्नातलाच एक शब्द पकडला भूसुधारणा आणि नंतर आपण त्याच्यावर चर्चा करत गेलो. काही वेळ लागला नाही याला, लक्षात घ्या. अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण? आता साधी सोपी गोष्ट आहे. अन्नपूर्णा ही जी योजना आहे या योजनेचं निर्मिती कोणत्या मंत्रालयाने किंवा विभागाने केली, केव्हापासून केली आणि कोणासाठी केली? हा काय झाला, हा फॅक्च्युअल भाग झाला, हा फॅक्च्युअल भाग झाला याच्या संदर्भात. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर तुम्हाला कॉन्सेप्ट न देता तुम्हाला हे माहीतच असलं पाहिजे. राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योज-, वेतन योजनेखाली जे येत नाही त्यांना मदत मिळावी म्हणून अन्नपूर्णा योजना तयार करण्यात आलेली आहे. पुढं संतुलित वृद्धी दराचा उद्देश टिंबटिंब हा असतो. संतुलित आणि वृद्धी दर, आता याच्यामध्ये कॉन्सेप्ट काय आहे? आता याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे तुमची इकॉनॉमिक ग्रोथ, म्हणजेच मराठीमध्ये वाढ, आर्थिक वाढ ही तुमची कॉन्सेप्ट असली. आता इकॉनॉमिकल ग्रोथमध्ये काय काय वाढेल? इकॉनॉमिकल ग्रोथ होणं म्हणजे काय, तर त्याचं साधं उत्तर आहे उत्पादन वाढेल तर उत्पन्न वाढेल, हे दोघंही सायमल्टेनियस वाढ होईल याच्यामध्ये. येते लक्षात? हे दोन मेजर कॅन्डिडेट आहे. उत्पादन वाढलं की लोकांच्या हातात असणारं उत्पन्न वाढेल, कारण की उत्पादन घेण्यासाठी रोजगार निर्मिती त्या उत्पादन प्रक्रियेत होईल. कच्चा माल नैसर्गिक साधन संपत्तीपासून विकत घेऊन होईल. नैसर्गिक साधन संपत्तीमधून कच्चा माल मिळेल, त्या कच्च्या मालाची मालकी ज्याच्याकडे असेल त्याला पण रोजगार मिळेल, तो कच्चा माल वापरून कामगार काम करतील आणि त्याच्यापासून फायनल उत्पादन मिळेल आणि लोकांना रोजगाराच्या माध्यमातून पैसे मिळालेले आहेत म्हणून ते त्या वस्तू आणि सेवा विकत घेतील, म्हणून त्यांना उत्पन्न पण ते वापरतील. म्हणजे उत्पादन, उत्पन्न आणि नैसर्गिक साधन संपत्ती या तिघांचाही मिळाला. आता बघा पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल या ठिकाणी उत्पन्नाचा वृद्धी दर, उत्पादनाचा वृद्धी दर आणि नैसर्गिक साधन संपत्तीचा उद्ध-, वृद्धी दर यांच्यातील समानता. आता मगाशी आपण उत्पादन, उत्पन्न आणि नैसर्गिक साधन संपत्ती म्हटलो, या तिघांचाही सम, पण पुढचे बघून घ्या ऑप्शन, उत्पन्नातील वृद्धी दर आणि लोकसंख्या वृद्धी दर. लोकसंख्या वृद्धी दर म्हणजे काय, तर लोकसंख्या वृद्धी दर म्हणजे नैसर्गिक साधन संपत्ती. लोकसंख्या ही एक प्रकारची नैसर्गिक साधन संपत्तीच आहे, ह्युमन रिसोर्सच आहे. फक्त उत्पन्न आणि नैसर्गिक साधन संपत्तीचा वाढ होऊन चालेल का? नाही. उत्पादन वाढ हे या ठिकाणी नाही, म्हणून हे चूक. पुढं नैसर्गिक साधन संपत्तीत वृद्धी होते आणि उत्पन्नात वृद्धी होते, हिच्यातमध्ये पण उत्पादन नाहीये, त्याच्यामुळे हे पण चूक.
आता नैसर्गिक साधन संपत्तीची वृद्धी आणि लोकसंख्येची, आता दोघंही एकच, लोकसंख्या म्हणजेच नैसर्गिक साधन, हिच्यामध्ये ना उत्पन्न आहे ना उत्पादन आहे, त्याच्यामुळे हे पण चूक. मग तिघांचा समन्वय केलेलं वाक्य कोणतं बरोबर आहे? ऑप्शन नंबर एक. For this reason option number one is our answer. Okay, चलो नेक्स्ट. जुलै एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून अर्थव्यवस्थेतील पुरवठा बाजू सुधारण्यासाठी व्यापक उदारीकरणाचे उपाय लागू केले जात आहे. त्यातील महत्त्वाचे अधिक महत्त्वाचे आहे. आता सर्वप्रथम मला या ठिकाणी कॉन्सेप्ट माहीत पाहिजे की एकोणावीसशे एक्क्याण्णवला झालं काय. एकोणावीसशे एक्क्याण्णवला झालं उखाजा धोरण. उखाजा, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. आता या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे उदारीकरणाच्या संदर्भात एकोणीसशे, पण पण लक्षात घ्या, पुरवठ्याची बाजू विचारलेली आहे. कुठंही दोन बाजू अर्थव्यवस्थेच्या असतात. अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेच्या दोन बाजू महत्वाच्या, एक मागणी आणि दुसरी पुरवठा. इथं पुरवठ्याची बाजू विचारलेली आहे. पुरवठ्याची बाजू सुधारण्यासाठी व्यापक उदारीकरणाचे उपाय केले, त्याच्यापैकी खालील कोणते महत्वाचं आहे? व्यापार आणि भांडवली प्रवाहात सुधारणा. व्यापार जर झाला तर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पुरवठा सुनिश्चित करता येऊ शकतो, बरोबर, त्याच्यामुळे फर्स्ट ऑप्शन is right. औद्योगिक विनियंत्रण, उद्योगामध्येच उत्पादन होतं आणि उत्पादन झालं तरच पुरवठा होतो, म्हणून औद्योगिक विनियंत्रण, इंडस्ट्रियल डिरेग्युलेशन, बरोबर. निर्गुंतवणूक आणि सार्वजनिक उद्योगात सुधारणा, उद्योग उद्योग जिथं आलं तिथं तिथं ती पुरवठ्याची बाजू असते, तो पण बरोबर. वित्तीय क्षेत्र सुधारणा म्हणजे पैशाच्या स्वरूपात भांडवल जर उपलब्ध झालं तर उद्योगांना उत्पादन घेणं सोयीस्कर जाईल, म्हणून हे पण बरोबर. आणि पर्यायाने अ ब क ड तिघही बरोबर. संकल्पना काय आहे? संकल्पना आहे उखाजा धोरण आणि त्यातल्या त्यात पुरवठ्याची बाजू. ओके फ्रेंड्स, चलो नेक्स्ट. विविध योजना दस्तऐवजातून नियोजनाची दीर्घकालीन उद्दिष्टे खालीलप्रमाणे दिसून येतात. प्रश्नामध्ये संकल्पना आलेली आहे, पुन्हा संकल्पना, कॉन्सेप्ट, कोणती कॉन्सेप्ट? नियोजन, प्लॅनिंग. आणि सेकंड कॉन्सेप्ट आहे लॉंग टर्म म्हणजे दीर्घकालीन. आर्थिक वृद्धी आणि आत्मनिर्भरता एका दिवसात होऊ शकतं का, पाच सहा महिन्यात होऊ शकतं का? तर नाही, ही दूरगामी लॉंग टर्म आहे, बरोबर. दारिद्र्य निर्मूलन, बेकारी निर्मूलन, उत्पन्नतामध्ये विषमता घट, खूप काम करावं लागेल, खूप का योजना हातात घ्यावं लागेल, लोकांना उत्पन्न कसं वाढेल, सर्व क्षेत्रामध्ये सुधारणा कराव्या लागतील, लॉंग टर्म आहे. ब पण बरोबर. गरिबी निर्मूलन हे जर आलं तर गरिबी आणि बेकारी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, चला हे पण बरोबर. समावेशन आणि शाश्वत हे तर खूप दूरदृष्टीची गरज लागेल या भारतासारख्या देशाचा, विकसनशील देशाचा जर विचार केला तर, त्याच्यामुळे समावेशन आणि शाश्वत विकास हा थोडक्यात होणार नाही, याच्याकरता पण लॉंग टर्म गेन लागेल. अ ब क ड बरोबर. पर्यायाने हे कसं ठरवलं? जास्त कालावधी, दीर्घकालीन म्हणजे याच्यापैकी कोणते मुद्दे साध्य करण्यासाठी जास्तीत जास्त कालावधी लागेल, या संकल्पना क्लिअर असला तर तुमचं उत्तर साध्य आणि सरळ सोपं आहे. पुढं, योजना निर्मिती आणि यशासाठी पुढीलपैकी कोणत्या गोष्टींची गरज आहे? म्हणजे प्लॅनिंग कॉन्सेप्ट इथं कोणती आली परत? इथं कॉन्सेप्ट परत आहे योजना, स्कीम किंवा प्लॅन ची नियोजन आणि यश हे सक्सेसफुलनेस कशावर अवलंबून असतो? तुमचं नियोजन आयोग आहे का व्यवस्थित, त्याच्याकडे योग्य तेवढी आकडेवारी आहे का, त्याची स्पष्ट उद्दिष्ट आहे का? बरोबर. पहिल्यांदा तर नियोजन लागेल. योजना, कोणतीही योजना यशस्वी होण्यासाठी नियोजन हेच सर्वात मोठे बाब असते. ठीक आहे, चला उद्दिष्ट ठरवले, त्या उद्दिष्टांचं लहान लहान लक्ष्यांमध्ये, प्रायोरिटीमध्ये, अग्रक्रमांमध्ये निश्चिती झाली आणि त्याच्यानुसार जर रिसोर्सेस कलेक्शन झालं तर ते गरजेचं आहे. अगदी बरोबर. म्हणजे अ पण आलं, ब पण आलं. अभ्रष्ट आणि कार्यक्षम प्रशासन म्हणजे non corrupt and efficient administration आणि प्रॉपर डेव्हलपमेंट पॉलिसी अजेंडा जर असेल तर निश्चित तुम्हाला योजना निर्मितीत यश मिळेल. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काटकसर आणि शिक्षणाचा पाया म्हणजे एज्युकेशन तर लागेलच ना. तुम्ही फक्त नियोजनच करत आहात आणि त्या नियोजनाबद्दल तुमच्या जनतेमध्ये ना तुमच्या अंमलबजावणी करणाऱ्यांमध्ये जर शिक्षणाचा अभाव असेल तर ते अयशस्वी ठरेल. त्याच्यामुळे हे पण इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहे. मग याच्याकरता प्लॅनिंग या कॉन्सेप्टचा जर अभ्यास तुम्ही प्रॉपर केलेला असला, प्लॅनिंग कशासाठी केली जाते आणि कसकसल्या नीड्स असतात प्लॅनिंग सक्सेसफुल होण्यासाठी, हे जर प्रॉपर अभ्यासलं तर या प्रश्नामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी कळतील आणि त्याच्यावरून तुम्हाला निश्चित करता येईल की तुमचं उत्तर क्रमांक चार आहे. ओके मित्रांनो, तर हे झाले दोन हजार तेवीसच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या भारतीय अर्थव्यवस्था या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण. तुम्हाला निश्चित यातून बऱ्याचशा प्रमाणे मार्ग मिळेल, मार्गदर्शन होईल, तुमच्या अडचणी दूर होतील. रेडीमेड अँसर अनालिसिसवर अवलंबून राहू नका, विचार करायला शिका, प्रश्नातले शब्द ओळखायला शिका, संकल्पना क्लिअर करायला शिका. अभ्यास करणं म्हणजे काय, तर संकल्पना तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. ठीक आहे, शिवाय अकॅडमीतर्फे तुमचं मनपूर्वक धन्यवाद. यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आणि प्ले स्टोअरला, तुमच्या मोबाईल प्ले स्टोअरला Shivay Academy हे ॲप्लिकेशन उपलब्ध आहे, ते डाउनलोड करा, सबस्क्राईब करा. फ्री मटेरियल पण आहे, फ्री टेस्ट पण आहे, ते सोडवा आणि लाभ घ्या. Thank you very much.